वेंगुर्ला येथील गवळीवाडा येथील जमिनी आता लवकरच वहिवाटदारांच्या नावावर होणार आहेत, असा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला आहे. या निर्णयासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विशेष सहकार्य केले असून याबाबत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी माहिती दिली. याबद्दल गवळीवाडा येथील ग्रामस्थांनी आमदार केसरकर यांच्या कार्यालयात जाऊन त्यांचा सत्कार केला. गवळीवाडा ग्रामस्थांनी आमदार केसरकर यांचा सत्कार करत आभार मानले. यावेळी बोलताना केसरकर म्हणाले की आता घरांची आणि जमिनींची नोंद संबंधित व्यक्तींच्या नावावर केली जाईल. यासाठी फक्त शासकीय नजराणा शुल्क भरावे लागेल. यावेळी शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर आणि सूरज परब आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी वेंगुर्ला रहिवासी संघातर्फे वर्षा दिलीप सावंत आपल्याशी या जागेसंदर्भात चार गोष्टी व्यक्त करत आहे. आम्ही हा लढा जवळजवळ वीस पंचवीस वर्ष चालू ठेवलेला होता, कारण आम्हाला शासनाकडनं सातबाराचा उतारा मिळत नव्हतं, कारण आणि गव्हर्नमेंटची जागा म्हणून घोषित केलेली होती आणि आम्हाला अतिक्रमित म्हणून आमच्यावरती त्यांनी एक डाग लावलेला होता. पण भाईनी तो डाग आमचा पुसलेला आहे आणि आम्हाला आमच्या नावावर सातबारा उतारा करून देण्यासाठी भाईंचं फार मोठा अनमोल वाटा आमच्या पाठीला उभा राहिलेला आहे. त्यामुळे भाईंचे ऋण किती फेडावे तेवढे कमी आहे. अशा तऱ्हेने हा संघर्ष या मितीपर्यंत चालू असताना ऐन गणपतीच्या मोक्यावर काल आम्हाला जी आर मिळाला आणि आमच्या मार्गाला गती मिळत गेलेली आहे. असे अशा तऱ्हेने आता ही पुढची वाटचाल आमची चालू आहे, ती लवकरात लवकर आम्हाला सातबारा उतारा मिळणार आहे.
रहिवासी संघाच्या माध्यमातून वीस वर्ष जो लढा दिला ते सचिन वालावलकर यांच्या माध्यमातून आणि भाईंच्या पुढाकाराने तो आज यशस्वी झाला. आमची अशी विनंती आहे की ह्या पुढेही जे सोपस्कार आहे सात बारा पूर्ण हातात मिळेपर्यंत तोही सोपस्कार पद्धतीने मिळावा, अशी पुढेही आमच्या पाठीशी राहावा अशी एक विनंती करतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो.